मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कॅन्सर या आजाराची सुरुवातीची पाच लक्षणे जी कॅन्सरच्या पहिल्या स्टेजमध्ये दिसतात. मित्रांनो, कॅन्सर हा असा आजार आहे जो कोणालाही कधीही होऊ शकतो. एकदा झाला की शरीरात खूप अडचणी निर्माण होतात आणि तो जीवसुद्धा घेऊ शकतो. कॅन्सरवर इलाज शक्य होत असतो, पण समस्या अशी असते की सुरुवातीला याची लक्षणे समजणं आपल्यासाठी खूप कठीण जातं. आपल्याला कळतही नाही की एखाद्या व्यक्तीमध्ये दिसणारी ही लक्षणे कॅन्सरची आहेत की दुसऱ्या कुठल्या आजाराची आहेत. आणि जेव्हा लक्षात येतं तेव्हा खूप उशीर झालेला असतो आणि तोपर्यंत कॅन्सर शरीरामध्ये पसरलेला असतो आणि त्यावर इलाज करणे खूप कठीण होऊन जातं. म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या मित्र नातेवाईकांना जरूर शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ही माहिती मिळू शकेल. मित्रांनो, कॅन्सरची सुरुवातीची लक्षणे आपल्याला माहीत असणं आणि ती ओळखता येणं खूप महत्त्वाचे आहे आणि आपल्याला इतकी समज आली पाहिजे की ही लक्षणे कॅन्सरकडे तर इशारा करत नाहीत ना. चला तर मित्रांनो, कोणताही उशीर न करता हा माहितीपूर्ण व्हिडिओ सुरू करूया आणि जाणून घेऊया की याची पहिली पाच लक्षणे कोणकोणती असतात. मित्रांनो, मी जे तुम्हाला सांगणार आहे ती लक्षणे फक्त कॅन्सरमुळे होतात असं काही नाही, तर इतर अनेक आजारांमुळे सुद्धा अशी लक्षणे दिसू शकतात. पण इथे सांगणं त्यामुळे आवश्यक आहे की जर तुम्हाला थोडीशी शंका आली असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. कोणत्याही संभ्रमात राहू नका. जर तुम्ही थोड्याशा गोष्टीवरती जास्त विचार करायला लागलात आणि ठरवलं की तुम्हाला कॅन्सर झाला आहे, तर अशा परिस्थितीमध्ये तुमच्या मानसिक स्थितीवर सुद्धा खूप नकारात्मक परिणाम होत असतो. म्हणून माझा हा सल्ला आहे की हा जो व्हिडिओ आहे, मी जे या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे ते लगेचच खूप मनावर घेऊ नका, विचार करू नका, चिंता करू नका. जर शंका आली असेल तर लगेचच तुमच्या डॉक्टराशी संपर्क साधा, जेणेकरून ते तुमचे सगळे प्रश्न दूर करतील. मित्रांनो, ही लक्षणे मी तुम्हाला फक्त आणि फक्त एक चेतावणी म्हणून सांगत आहे, कारण तुम्हाला माहिती असणे गरजेचे आहे आणि वेळेत त्यांना ओळखून डॉक्टराकडे संपर्क साधणे आवश्यक असतात. म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ मी घेऊन आलेलो आहे. चला तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, याचं पहिलं महत्त्वाचं लक्षण म्हणजे क्रॉनिक थकवा, म्हणजेच कायम थकल्यासारखं वाटणं, शरीरात कमजोरी जाणवणे. कॅन्सरमध्ये नेहमी थकल्यासारखं वाटतं. याचं कारण म्हणजे जेव्हा कॅन्सरच्या पेशी शरीरात वाढतात तेव्हा त्यांना खूप जास्त पोषणाची गरज असते. म्हणून जे काही रुग्ण खातो त्यातले सगळे पोषक द्रव्य या कॅन्सरच्या पेशी शोषून घेतात आणि शरीरातल्या इतर हेल्दी पेशींना पुरेसे अन्न मिळत नाही. त्यामुळे सगळे अवयव अशक्त होऊ लागतात आणि शरीरात थकवा आणि कमजोरी जाणवते. अर्थात अशा प्रकारची कमजोरी इतर आजारांमुळेही येते. त्यामध्ये डायबिटिक्स, व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरतेमुळे, रक्ताची कमतरतेमुळे सुद्धा अशक्तपणा किंवा कमजोरी येत असते. पण फरक इतकाच आहे की कॅन्सरमधली जी कमजोरी असतं त्याचं नेमकं कारण समजत नाही. अशी व्यक्ती आपल्या जीवनशैलीत काही बदल करत नाही, झोप कमी नसते, कामाचा ताण कमी असतो, रक्तही कमी नसतं, सर्व टेस्ट नॉर्मल येतात, तरीही शरीर थकल्यासारखं वाटतं. तर हे एक रेड फ्लॅग समजावा आणि डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्यावा. मित्रांनो, याचं दुसरं लक्षण आहे जे म्हणजे कॅन्सरकडे इशारा करतो, ते म्हणजे अनपेक्षित आणि अनियंत्रित वजन कमी होणे. म्हणजे वजन खूप वेगाने आणि कोणत्याही कारणाशिवाय कमी होणं.
मित्रांनो, वजन हे तुमच्या शरीरात इतर अनेक कारणामुळे देखील कमी होऊ शकते आणि या आजारामुळेही कमी होऊ शकतात. उदाहरणार्थ क्षयरोग, टी बीमुळे सुद्धा वजन कमी होतं. अनेकदा डायबिटीज असलेल्या पेशंटमध्ये वजन खूप वेगाने कमी होऊ लागतात. अनेकदा तुम्ही खाणं पिणं सोडता किंवा मानसिक तणावाचा शिकार होता, त्यामुळे सुद्धा तुमचं वजन कमी होत असतं. कामाचा ताण खूप जास्त येतो, त्यामुळे सुद्धा वजन कमी होतं. अनेकदा थायरॉईडच्या समस्येमुळेही वजन कमी होतं, पण कॅन्सरमुळे देखील वजन कमी होतं. तर तुम्हाला अंदाज कसा येईल की तुमचं जे वजन कमी होतंय ते कोणत्या कारणामुळे होते? तर मित्रांनो, कॅन्सरमध्ये जर तुमचं वजन कमी होतंय तर याचा एक विशिष्ट पॅटर्न असतो आणि तो म्हणजे तुमचं वजन खूप वेगाने कमी होऊ लागतं आणि तुम्हाला कळत नाही की हे वजन का कमी होतंय. तर हे इशारा असू शकते की एखाद्या व्यक्तीमध्ये कॅन्सरची सुरुवात झालेली आहे. तर अशा वेळेस तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्यायला काही हरकत नाही. मित्रांनो, याचं तिसरं लक्षण जे कॅन्सरकडे इशारा करत असते ते म्हणजे लघवी व मल सवयीमध्ये बदल, म्हणजेच लघवी करताना त्रास होणं, वारंवार लघवीला लागणं, ती पूर्ण न होणं, थोड्याच वेळात पुन्हा लघवी लागणं आणि हे प्रोस्टेट कॅन्सरकडे सुद्धा इशारा करू शकतं. मित्रांनो, कधी कधी लघवीत रक्तस्राव सुद्धा होतो. जर एखाद्याला पोटाचा कॅन्सर असेल तर त्यामुळे टॉयलेटच्या सवयी बदलतात. मलासोबत रक्त येत असेल तर हे सुद्धा कॅन्सरचं लक्षण असू शकतं. तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा डॉक्टरांचा सल्ला घेणं योग्य ठरतं. मित्रांनो, याचं चौथं आणि महत्त्वाचं लक्षण म्हणजे सतत वेदना, म्हणजे शरीरात कायम वेदना होत असणे. वेदना ही एक अशी गोष्ट आहे की ती तुमच्या सगळ्यात जवळची मैत्रीण तुम्ही समजायला हवी. मित्रांनो, वेदना आपण अनेकदा वाईट समजतो, पण ही वेदना आपल्याला आजाराचं लक्षण सांगत असते. जर तुमच्या शरीरात वेदना आहे आणि ती कोणत्याही औषधाने जात नाही, पेनकिलर घेतलं तरीही जात नाही किंवा थोड्या वेळाने जाते, परत बरं वाटतं आणि पुन्हा वेदना सुरू होतात, तर हे कॅन्सरचं सुद्धा लक्षण असू शकतं. कॅन्सरच्या पेशी जेव्हा वाढतात, ट्यूमर निर्माण करतात, तेव्हा ते हळूहळू आजूबाजूच्या हेल्दी टिश्यूवरती दाब टाकतात, नसा दाबल्या जातात, त्यामुळे वेदना जाणवतात. कधीकधी कॅन्सरच्या पेशीमधून काही केमिकल सुटतात, ते शरीरात वेदना वाढवतात. मेटास्टॅसिस झाल्यावरती म्हणजेच कॅन्सरच्या पेशी शरीरात झाल्यावर त्यामुळे सुद्धा वेदना होत असतात. तर अशा प्रकारच्या वेदना जेव्हा तुम्हाला जाणवू लागतात तेव्हा डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. मित्रांनो, कॅन्सरचं महत्त्वाचं पाचवं लक्षण म्हणजे ते तुमच्या त्वचेत दिसू शकतं. त्वचेमधील दोन लक्षणे म्हणजेच जॉन्डिस म्हणजेच पिवळसर त्वचा, तीळ किंवा मशाचं वाढणं, त्याची कडा अनियमित होणं, रंग बदलणं, पृष्ठभाग खराब होणं हे स्किन कॅन्सरचे लक्षण असू शकतं. तर मित्रांनो, ही होती कॅन्सरची पाच लक्षणे ज्याकडे प्रत्येकाने लक्ष देणं आवश्यक आहे. पण याचा अर्थ असा होत नाही की हे कोणामध्येही लक्षणे आहेत म्हणजेच त्याला कॅन्सर आहे. ही फक्त कॅन्सरकडे इशारा करतात, एक चेतावणी देतात की तुम्ही वेळेत डॉक्टराकडे जावं, चर्चा करावी, गरज असेल तर टेस्ट करून घ्याव्यात आणि खात्री करावी की कॅन्सर सदृश्य काही आहे की नाही. अशा लक्षणांना ओळखून तुम्ही योग्य वेळी डॉक्टराकडे जाऊन डॉक्टराच्या सुरुवातीच्या टप्प्यावरच ओळख पटवू शकता आणि हाच एकमेव मार्ग आहे जो कॅन्सरपासून मुक्ती होण्यास मदत करू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही पाच लक्षणं आहेत जी कॅन्सर होण्याच्या आधीच आपल्या शरीरात दिसू लागतात.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.